Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत पथकाची तपासणी. भामडेळी येथे आरोग्य शिबिरासह लोकसहभागातून कार्य करण्याचे निर्देश. भद्रावती मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत पस भद्रावती अंतर्गत भामडेळी येथे ग्रामपंचायतच्या सहकार्याने आरोग्य शिबिर, ग्रामसंघ कार्यालय व घनकचरा विलिनीकरण शेडचे उद्घाटनसह विविध कार्यक्रमाचे आयोजन करून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत तपासणी करण्यात आली. शिबिर व प्रभाग संघाचे उद्घाटन समिती तपासणी प्रमुख तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत मीना सांगरुके यांनी केले. अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सरपंच सौ श्यामल बबन नन्नावरे होते. प्रमुख उपस्थिती पंचायत समितीचे सह गटविकास अधिकारी डॉक्टर बंडू आकनुरवार, विस्तार अधिकारी प्रणाली भागवत, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जतीन लेनगुरे, नगमा खान, निरीक्षक सचिन मत्ते, केंद्रप्रमुख मोरेश्वर विद्ये, कृषी अधिकारी महेंद्र डाखरे, एसबीएम गट समन्वयक सपना पुरमशेट्टीवार, ग्रामपंचायत अधिकारी माधुरी बांबोळे होते. गटविकास अधिकारी आशुतोष सपकाळ यांच्या मार्गदर्शनात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचे कार्य करण्यात येत आहे. यावेळी आरोग्य शिबिरात बीपी, शुगर, रक्त नमुने, आजारावर व महिलावर ॲनिमिया उपचार करून ॲनिमिया मुक्त गाव, आयुष्यमान भारत कार्ड, ग्रामपंचायतमध्ये तक्रार पेटी व तक्रारी निकाली काढणे, दिव्यांगाची नोंदणी करावी. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी मीना सांगरुके यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, लोकसहभागातून कार्यासह आठ मुद्द्यावर गुणात्मक कार्य करण्याचे, लखपती दिदीबाबत उद्दिष्ट पूर्ण करावे, इतर योजनाची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले. गट विकास अधिकारी डॉक्टर बंडू आकनुरवार यांनी घनकचरा विलिनीकरण शेडचे उद्घाटन करून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत कार्याची तपासणी करून ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. शाळा व अंगणवाडी भेट दिली. यावेळी ग्रामस्थ व कर्मचारी उपस्थित होते. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.